आज खरं तर तुमच्या आशिलांना आज कोर्टात हजर केलेलं होतं. 7 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती पोलिसांनी मागितली. काय नक्की आर्ग्युमेंट झालं, काय सांगा?
मूळतः या घटनेमध्ये विष्णू शिवराया हांडे या व्यक्तीनं MIDC police स्टेशनमध्ये 7/8/2025 रोजी FIR दाखल केलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की शंकर शिवानंद बारोळे हे त्यांना राज बिअर शॉपीजवळ भेटले आणि त्यांच्याकडून असं कळलं की राज बिअर शॉपीसमोरील टपरीजवळ असताना शरणाप्पा हांडे हे तिथं होते. त्यावेळेला एक पांढऱ्या रंगाची कार आली आणि त्या कारमधून चौघेजण उतरले आणि त्या चौघांनी शरणाप्पा यांचा पाठलाग केला. हॉकी स्टिक आणि दोघांच्या हातात लोखंडी रॉड होते. एक इसम गाडीतून सीटवर खाली बसला होता आणि त्यांनी शरणाप्पाला मारहाण केली आणि तू फोनवर काय बोलला बे म्हणत त्यांना गाडी हातातलं हत्यार दाखवलं आणि घाबरले आणि त्यावेळेला सर्वांनी मिळून शरणाप्पाला उचलून गाडीत पळवून घेऊन गेले. अशा प्रकारची फिर्याद आणि त्यांचा हेतू जीवे मारण्याच्या हेतून त्यांना गाडीत बसून पांढऱ्या कारमध्ये पळवून घेऊन गेले, अपहरण केलं, अशा प्रकारची फिर्याद होती. त्यावेळेला पोलिसांनी आज त्यापैकी 4 आरोपींना हजर केलं आणि हजर केल्यानंतर पोलिसांनी रिमांडमध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे नेमकं गुन्हा करण्याचं मूळ कारण काय, याचा सूत्रधार कोण, त्याबरोबर ही पांढरी कार कोणाकडून आणली गेली, अशी वेगवेगळ्या कारणासाठी नेमका ह्या मागचा गुन्हा करण्यामागचा नक्की काय हेतू, त्याबरोबर गंभीर गुन्ह्याची संपूर्ण चौकशी करायची आणि त्याबरोबर वापरलेलं वाहन काय, त्याचा मालक कोण आणि कुठून आणली गेली, त्याच्यातले हत्यार कुठून खरेदी केली गेली, या सर्व बाबीच्या बाबतीत चौकशीसाठी त्यांनी 7 दिवसाचं रिमांड मागितलेलं होतं. मी त्यामध्ये आर्ग्युमेंट असा युक्तिवाद केला की जी घटना 4:30 वाजता घडली त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे FIRचं ते जवळजवळ 6.75 तासानंतर म्हणजे 10 वाजून 49 मिनिटांनी केलं. 7 तासाचा विलंब का लागला म्हणजे याचा अर्थ हे आफ्टर थॉट कंप्लेंट आहे, अशा प्रकारचा युक्तिवाद होता. त्याबरोबर जे हत्यारं रिकवर जे झाले ते ऑलरेडी रिकवर असताना त्यामध्ये आपण आता नव्यानं काही तिथं पोलीस कस्टडी घेण्याची गरज नाही असा युक्तिवाद केला. आणि गुन्ह्याचा सूत्रधार कोण वगैरे काय तर तुम्हाला त्या कारणांवर कळू शकतं आणि जे फरार आरोपी तुम्ही म्हणताय तर त्यांचं काय ते कुठं असतील यांना कळू शकणार नाही. संपूर्ण कंप्लेंट ही कशी खोटी आहे याबाबत मी युक्तिवाद केला आणि त्या युक्तिवादांती मेहरबान कोर्टानं आज 4 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे, 3 दिवसाची कमी केलेली आहे.
सर, राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होताना पाहायला मिळत आहेत. राजकीय पक्षाचे दोन नेते या आमनेसामने लागलेले आहेत. कुठेतरी राजकीय बंद या सगळ्या प्रकरणाला आहे असं वाटतं काय?
मी याच्यावर काही भाष्य करू शकत नाही, कारण याच्या बाबतीत वकिलाला काय हे डिटेल राजकारणातलं माहीत असू शकत नाही. कदाचित राजकीय दबावपोटी हे FIR असू शकतं मे बी, परंतु मी आज घडीला याबाबत कॉमेंट करू शकत नाही.
सर.